ते दिसतंय का हो? हातवर केल्यावर
हम्म, नाही छान दिसतंय.
कसं वाटतंय?
हम्म.
चांगलं दिसतंय.
कधी एवढा मेकअप नाही केलेला.
तर शैलाताई आणि मी आई मंगळसूत्र राहिलं का घालायचं, असून सुद्धा आपण घालत नाही असेल.
हम्म.
तर शैलाताई आणि मी ना पाटील ताईंच्या घरी चाललेलो आहे. त्यांचं आहे उद्यापन. आम्ही दोघींनी केलेलं आहे गेल्या गुरुवारी. ह्या ताईंनी जरा लवकर केलं, मी रात्रीच्या दहा वाजता केलं होतं है ना.
हम्म.
गेला गुरुवार काय आम्ही विसरणार नाही आहे, है की नाही?
हम्म. जरा लेट झालेला म्हणा.
मग काय तर चला आता आपण चाललोय पाटील ताईंच्या घरी. लय लांब आहे त्यांचं घर तसं, आहे की नाही?
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आणि ह्या बाईनी ना लय घाई केली मला. प्रत्येक वेळेलाच घाई करतात, काय करायचं?
त्यांनी लवकर बोलवलं बाबा त्यांना स्वयंपाक.
जर बायका जर येऊन नसल्या गेल्या ना मग मी तुम्हाला हाणणार बरं का.
हा
बघू आता.
गेल्या म्हणजे ना त्यांचा फोन आला, तुम्हाला फोन बघायचा. त्यांचा मला दोनदा फोन आला रूपाली ताईचा की बायका येऊन गेल्या, लवकर या.
हां
त्याच्यामुळं म्हणजे चला, कारण मग रात्रीची वेळ आहे, स्वयंपाक करत असतो नाही का. लिफ्ट नाही आला असतं बरं झालं असतं ना.
आता तुम्हीच निघल्या चप्पल घालून.
मी म्हणलं चला वेळीमध्ये जाईल.
तयारी केलेली रूपाली ताईंनी.
आपल्यासाठी केले का?
हम्म. अ लक्ष्मी आल्या हो तुमच्या घरी.
या सगळ्या गावात.
सगळे गेले वय, तुम्ही का जाऊन दिल्या?
मग
अही साडी कधी आणली ही?
मग
हम्म.
असं करता फसवता होय हो आम्हाला.
ते भाव आले की शॉपिंग असते.
या भाव आले ना, ते आले तेव्हा शॉपिंग केली.
हा, मग ते आपल्याला आता नाव दिसत.
आणि मग आम्हाला सांगितले असते, आम्ही सांगितले असते.
आपली गाठ भेट झाली का? या बसा.
आम्हाला पण पाहिजे होत्या यातल्या साड्या.
आणा ना मग.
आणि तिला आपल्या मेघात.
चला खडकीला माझ्यासोबत, बघूया कुठे भेटतंय.
कुठून घेतली ही?
खडकीला सहाशे.
केवढ्याला?
तर रूपाली ताईंच्या घरी आहे आज उद्यापन गुरुवारचं.
होय.
मेघाताईंचं पण शूट चाललं.
बरं मला कशी दिसते साडी आईची?
छान दिसते.
मस्तच.
आली मम्मीची घेऊन.
नाही तर त्या दिवशी नव्हती का पूजेला आली होती
हा.
राहिले.
तेव्हा ठेवून गेली. नाही का? हा झाला ना मॅचिंग.
हम्म. होते.
म्हणजे असं कार्यक्रमात नाही घालून जाऊ शकत हा ब्लाऊज, पण मॅचिंग झालं.
हम्म. जास्तच आहे ना बॉटल ग्रीन.
आईचा पण बॉटल ग्रीनच आहे
तसं असेल ना.
असा प पदरासारखा आहे आईचा ब्लाऊज.
हम्म. जास्त ग्रीन नाही ना तो.
तो येईल मला है ना. त्या दिवशी थोडासा घालून ठेवू.
घ्यायची अशीच एक.
नको आता,
<laughs> जास्त होत आहेत ना.
आता हो लय झालं.
लई साड्या आहेत अजून. ती ही राहिली, कोणती राहिली विचित्र गडी मोडायची राहिली अजून ती
दोन.
संक्रांतीला.
हम्म. चला. हम्म.
माझी
ब्लाऊज तुमचा आणि माझा ब्लाऊज मॅचिंग होईल आणि माझी आणि त्यांची साडी मॅचिंग होईल.
ते घालून जायचं.
चांगली आहे का साडी?
हा छान वाटतं.
कोणत्या दुकानातून घेतली?
नाही आठवत अहो. किती दुकान आहे तिथं.
हाय पण म्हणजे सेलवाल्या दुकानातून घेतली का चांगल्या दुकानातून घेतली?
चांगल्याच दुकानातून घेतली. अशी बाहेर लावली नव्हती, मागून घेतली.
नाव असेल ना त्याच्यावर.
नाही, अशीच बाहेर दिलेली.
केवढं?
तुम्हाला काय मुलगा बनवून देतोय.
हम्म, कढी पकोडा बनवतो म्हणतो.
देवा पाठक ताईंना सुखासुखी ठेवा, लवकर वरमाई करा.
लवकर सून येऊ दे ना त्यांना.
हा, सून येऊ दे, जावा येऊ दे.
माझ्या आणि मेघा
रांगोळी तिथं.
छान
हळदी कुंकू लावताना होते ना.
रूपाली ताई रांगोळी छान काढतात. गेल्या वर्षी आम्ही दिवाळीला खूप छान तिने काढले. आपली सोना पण खूप छान काढते रांगोळी, पण ह्या वर्षी दिवाळी तिला खूप गडबड झाली ना, तर
गणपती तसा नाही ठेवायचा, पानावर का नाही ठेवला बरं? हं?
नाही ना आणली पानं, सकाळी गेले.
ते आंब्याचं पान, अहो आंब्याचं पान असलं तरी चालतं, पण पानावर ठेवायचा, थोडं तांदूळ ठेवायचं त्याच्या खाली.
इकडंच ठेवलेला ताटा का ह्याच्या खाली, पुन्हा तिथं पुढे घेतला.
चला, हळदी काय काय?
तेच राहिलं, त्यांचं वायफायवर असतं ना कनेक्शन. म्हणजे कसं होतं, थोडा वेळ बसायला लागतं.
लागलंच काय ते फळ बिळ हातात द्यायचं.
अरे हा, खरंच ना, आता परत तेच करायचं का?
हम्म?
हे आला आमचा ध्रुव आणि पवार ताई.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते. ध्रुव इकडे पक्ष.
Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling a lie, no, Papa. Open your mouth, ha, ha, ha.
हा हा मछली जल की राणी म्हण, मछली वाला म्हण, मछली वाला बाळा, मछली वाला,
लयच हुशार झालाय, लय हुशार झाला. मछलीवालं म्हण, चल इथं बस आणि मछलीवालं म्हण, मछलीवालं म्हण.
मछली जल की
मछली मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगा तो मर जाएगी,
डर जाएगी,
डर जाएगी.
मर जाएगी,
डर जाए, बाहर निकालो तो मर जाएगी.
बाहर निकालो तो मर जाएगी.
गुड बॉय. अहो दुसरं आणखी कुठलं इथं?
ह्या आहे ना टीचर होत्या, पण रिटायर झाल्या आता, त्याच्यामुळे त्या घरी असतात.
हा जिंगल बाई, जिंगल बाई तर. अरे पिल्लू, ए म्हण ना जिंगल बाई, जाऊ दे आता आहे ना. आमच्या ध्रुव ना ऐकतच नाही बाळा, इकडे ये.
ए इकडे ध्रुव, ध्रुव इकडे ये.
ये आतमध्ये किती छान गायला. आता कुठलं येतं मम्मा सांगा. ध्रुव नेम बता. हा नेम बता ना. ए मी मी विचारले ना, इंग्लिश में नाम बता.
ए ध्रुव, ती आंटी काय विचारते सांग ना.
चलो हाँ बोलो.
Dhruv Pawar.
हाँ आगे.
ध्रुव ए ए
फादर्स नेम.
Dhruv Dnyaneshwar Pawar.
ए ध्रुव.
हाँ ओके आगे.
व्यवस्थित बोला, हाताची घडी घाल. My name is Dhruv Dnyaneshwar Pawar.
तो
My name is Dhruv Dnyaneshwar Pawar.
Hmm हाँ ओके आगे.
I study nursery.
Sisters.
Sister name is Samiksha Pawar.
Okay mother's name.
Mother name Kavita Pawar.
Okay father's name.
Father name Pramila Bai.
Oh my. Father name is Dnyaneshwar.
पापा का?
Dnyaneshwar Pawar.
Good boy, बहुत अच्छा लड़का है.
I am four years.
I am four years old.
okay.
My favorite fruit are
My favorite fruit are apple.
हाँ, तो एप्पल ही लाना पड़ेगा.
<laughs> कितना गोल बोला है इसको आपको
ही ध्रुवची मम्मी आहे आणि मम्मी चांगली शिकवते बरं का ध्रुवला, त्याच्यामुळे ध्रुवला चांगलंच येतंय है ना.
अजून तुला कुठले पोएम येते? खूप सुंदर वाली म्हण.
Jingle bell, jingle bell, jingle all the way.
बस ताई.
Santa Claus is coming along, riding on his sleigh.
और म्हणलं ना दोन तीन ड्रिंक वाली बोलला, मछली वाली बोलला, भरपूर बोलला तो.
और
अजून कुठली येते? पिकूची स्टोरी बोलतो.
आसमान में चमकी बिजली, मैं भी छाता लेकर निकली. काले काले बादल आए, चाहे जितना जल भर जाए, धूप ताप से मुझे बताए, छतरी मेरे मन को भाए.
Good boy.
Good boy.
टाळ्या वाजवा.
वाजवा हो वाजवा.
मस्त
व्हेरी गुड.
किती छान बोलला बाळ.
लय ध्रुव हुशार झालाय बरं का आता.
शाळेत गेल्यापासून लय झालं ना.
हाँ.
तो बरं करून घेतलं मग.
Wait, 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 wait.
पण मम्मी दिसते ना.
मम्मी दिखता है.
मी तर लगेच
किती किती छान बोलला बाळ.
ए यार धरा.
कॅमेरा चालू आहे तुमच्या.
या साडीची प्राइस तेवढीच येते ना?
हे देत राहतात द्या म्हणलं हो.
हा का?
फुल बाजू पण शिवले.
अहो, आपल्याला होते का फुल बाजू?
माऊ देऊन देतात तुझं.
काय इकडे बघा.
ह्याच्यामधलंच ब्लाऊज आहे हा?
हा.
हो, त्याच्यात तसाच आहे ताई.
अय्यो.
काय इकडे बघा.
ताई आम्ही
ए, यांचं केलं का?
काय?
फोटो काढू.
Thank you.
ध्रुव Your favorite food.
बघ तुला माऊने काय आणलं बघ.
ध्रुवला ऍपल आवडतं.
हा, ते ते पोहे म्हणला म्हणून Thank you म्हण.
दिलं बघ माऊने. Thank you म्हण.
धुतलंय कधी?
Thank you.
नटून चालू आहे म्हटल्यावर दिसणारच नाही.
ताई मी जेवता जेवता आली.
तरी पण लावलीस ना लिपस्टिक वगैरे लावलीस ना.
मग असं कसं यायचं फोटो काढायचं म्हटलं.
मी तर खास अं, यांच्या इथे यायचं म्हणून ही आईची साडी ट्राय केली माहिती का?
मी म्हटलं साडी घालू का काय घालू, ताई म्हटलं काही पण चालेल.
दे इकडं.
मी पटकन ड्रेस.
हम्म. धरा.
पाया पडा लवकर, वरमाई होऊ दे जरा.
बरं, पाय वाकायला येत नाही बरं का आम्हाला आम्ही.
हा सुनबाई पाहिजे बाई आता खरंच. मग
हा
ते
हा.
पडा पडा, काय नाही होत, पडू द्या.
बाळा,
बघू दे कधी तर.
थोडे लांब वय झाले तरी चालेल.
लक्ष्मीच्या पाया पडायचं. यशस्वी भव, अष्टपुत्र सौभाग्य,
अरे देवा,
यशस्वी भव.
पाय दाबून घेते.
पाय दाबून घ्या. यांची इकडं खरंच लय वेगळी पद्धती पण नका हो, तुम्ही का पडताय?
हा.
करू दे की. आमच्याकडे
तेवढाच आशीर्वाद द्या. आता त्यांना काय देता?
हम्म, कल्याण हो, कल्याण हो दे त्यांचं.
माझ्या सोन्याचं सगळं चांगलं.
सौभाग्यवती भव, यशस्वी भव.
हं.
लवकर जावा येऊ का?
नको, शिकू द्या पहिल्यांदा.
नको बाई, एवढा लवकर नको.
गेल्या गुरुवारीच झालो, पण मला आहे ना गावावरून यायला लय उशीर झालता.